मित्रांनो, आपल्याला ही वासरू दिसते निळेश्वर वडोली करांचा शंभू आहे आणि बरेच फायनल वगैरे घेतलेले आहेत त्यानं. आज बघूया कोणकोणतं फायनल घेतलं, कारण अं, वासराची फायनल एवढं झाले तरी देखील चर्चा नाही अजून झाली. मालक कोण आहेत वासराचे? पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा, तर त्याचा परिचय तर मी सांगितलाच.
अं, संदीप हनुमंत पवार. गाडी आपली साई संदीप अं, आई तुळजाभवानी प्रसन्न साई संदीप पवार या नावानं पळते.
हम्म. आता किती फायनल झाले आणि कुठलं कुठलं फायनल झालं? कारण बरंच फायनल झालं, तर मला पण माहित नाही एवढं काय.
रितेश.
कुणाला माहित आहे?
पाडळी, निमसोड, पेडगावला हिंदकेसरी मैदानाला दोन नंबरचा मानकर आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर माळशिरस एकसष्ट पट्ट्याचं मैदान झालं हिंदकेसरी, तिथं पण हिंदकेसरी किताबाचा मानकर आहे.
हम्म. हम्म.
चोराडे, चोराड्यात दुशात पळून राहिलो.
हम्म. हम्म.
परत त्यानंतर आदतचं मैदान झालं आत्ता, तेव्हा पण राहिलो.
हम्म.
बर, रिसवडला राहिलो, रिसवडला चरेगावच्या स्वामीवर पळलेलो.
हम्म.
अ- अजून आहेत बऱ्याच फायनल.
मग ह्या सगळ्या फायनल किती दिवसात झाल्या?
आपण काय म्हणजे अ, वासरू घेतल्यानंतर अ, म्हणजे ते शिकून चा एक चार पाच महिन्यात झाल्या एवढ्या फायनल.
हम्म.
एका महिन्यात दोन वेळा हिंदकेसरी झाला. पेडगाव झाले की लगेच माळशिरस.
हम्म. मित्रांनो बघा, एका महिन्यात दोन वेळा हिंद केसरी मैदानाचा तो मानकरी झालेला आहे. मग तसं चार महिन्यात अं, बरंच फायनल घेतलेत त्यानं. मला इथं वर्ष वर्ष गुलाल भेटत नाही काय लोकांना.
वर्ष वर्ष गुलाल भेटत नाही मान्य आहे, पण काय झालं एवढं वासरू पळून आपलं वासरू अजून अंधारातच आहे.
हम्म.
म्हणजे पाहिजे असं आपल्याला म्हणजे पैर म्हणजे आपण खूप स- इतरांना म्हणजे चांगल्या चांगल्यांना फोन केला तर बघू सांगतो, अशी म्हणजे पुढनं त्यांची भाषा येते.
हम्म. मग काय आता पहिऱ्या तर होत नाही ती, पण अं, त्यातनं पण त्यानं फायनल वगैरे केलेत. कसं नियोजन करताय? कारण काय होतंय आता जर पुढच्याचा नकार आला तर अं, पायरा तर करायला लागतोय दुसरा, आणि चांगल्या चांगल्या मोठ्या पायऱ्यातनी पळून मो- मोठ्या गाड्या मारून चर्चेत यायला लागतंय.
आपण म्हणजे आता काय करतो, चांगल्या चांगल्यांना फोन करून पण त्यांनी जर दिला नाही तर आपण म्हणजे खालचीच बैल म्हणजे स्पीडचा लागला एखादा बैल चांगला, म्हणजे तो पण अंधारातलाच बैल आहे, अशी बैल घेऊन आपण पळतो आणि फायनलसाठी पात्र होतो आपण.
हम्म. हम्म. आता मित्रांनो बघा, जरी एखादा नंदी अंधारात असला तरी कसं आहे, पळणारा नंदी लपून राहत नाही. मी कायम बोलत असतो, तो कधी ना कधी उजेडात येतो. मग तुम्ही अंधारातली बैल घालून अं, एवढं सगळं फायनल केलेत.
होय, आता पेडगावला आपण विराट घातला.
हम्म.
विराट एवढा म्हणजे तेव- तेव्हा चर्चेत नव्हता आपल्या इकडे भागात.
हम्म.
त्यानंतर अ, माळशिरसला लालपाडीचा पाखऱ्या घातला.
हम्म.
म्हणजे अशीच म्हणजे बिना चर्चेत अंधारातले बैल घातली.
अंधारातली बैल. हम्म.
आणि तेव्हापासून विराट पण अ, म्हणजे चर्चेत आला चांगला.
हम्म.
मग आता कसं काय पुढचं नियोजन? कारण काय होतं आता बऱ्यापैकी वासरू पळून देखील आता बऱ्याच जणांच्या अडचणी आहेत, बऱ्याच पायराच भेटत नाही सगळे म्हणतात.
बरोबर आहे. ते आता वासरू पळून पण पैरं म्हणजे होईना झालेत असं बऱ्या आपलंच नाही, बऱ्या बऱ्याच वासरूवाल्यांचं आहे.
हम्म. हम्म. त्यातनं पण आपल्याला टिकायचे आणि वर्चस्व निर्माण करून दाखवायचे, ती कसं तयारी ठेवताय?
तरी पण आपण काय करतो म्हणजे लावतोच आपल्यापर्यंत आपला प्रयत्न चालला आहे. म्हणजे जे आता चांगली टॉप टेन मधली काय बैल आहेत त्यांना आपण फोन करून हे काय एक एक दोघांनी आपल्याला दिली बैल, काय विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बाकीच्यांना पण आपण फोन करतोय, पण बघू आता पुढचं कधी ते देते जातात ते आपल्याला बैल.
हम्म.
ते
आता कुठल्या खांदी तो पळतोय?
दोन्ही खांदे पळतो बाहेरून.
हम्म.
पेडगावला आता नऊ नंबर सेमीत एक नंबर तासावरून बाहेरनं पळून सेमी काढलाय.
हम्म. मग तुम्हाला कुठल्या मैदानाची आठवण आहे त्याची की त्या मैदानात त्यानं असा पळ दाखवला त्याचा की कायम वासरू आहे तोपर्यंत ती लक्षात राहणार?
पेडगावच्या अगोदर आता तुम्हाला सांगतो, पेडगावच्या अगोदर आपण वासरू कंटिन्यू उजवीनं हाणत होतो.
हम्म.
पेडगावमध्ये गट पण उजवीनं काढला.
हम्म.
त्याच्यानंतर आम्हाला आम्हा म्हणजे म्हणलं की गाडीमधूनच लागेल, पण गाडीमधून लागली नाही, उलट्या खांद्यावर गाडी लागली.
हम्म.
आम्हाला वाटलं उजवीनं लागली असती तरी चाललं असतं, पण पहिल्यांदाच आम्ही पेडगावमध्ये डावीनं वासरू झुपलं पब्लिकवरून आणि वासराने सेमी पास केला कडनं पळून.
हम्म. हम्म.
ही आठवणीतलं मैदान
आता ही झालं आठवणीतलं मैदान. असं कधी वाटलंय का की ज्या मैदा- मैदानात विजय होणार नाही पण त्या वासरानं विजय मिळवून दाखवलाय?
पेडगावचंच मैदान, कारण
हम्म.
अपेक्षा
कडनं कडनं गाडी लागल्यानंतर आम्ही अपेक्षा सोडून दिलेली त्या मैदानची, कारण वासरू कधी डावीनं पळवलंच नव्हतं
हम्म. हम्म.
फेरा पण नव्हता कधी.
आणि पेड फेरा पण कधी टाकला नव्हता डावीने आपण.
हम्म.
आणि बैल पण आपल्याला चांगला लागला, बैल
हम्म.
बैल शहाणा.
आतून शाना लागला आणि शेजारची गाडी अजिबात म्हणजे त्यांनी सोडली नाही शेवटपर्यंत.
हम्म.
नाशिकचा विराट आत्ता कंटिन्यू गुलालात आहे बैल तो पण.
हम्म. काय तुमचं काय सहकार्य असतं त्याच्यासोबत?
काय आपलं नियोजनात आपलं पायऱ्यालाही असतं सहकार्य.
हम्म. हम्म.
काय वासरू एवढं पळतंय पण काय पायरं अंधारात दोन्ही खांदी बाहेरलं वासरू आहे, पण पायऱ्याला काय पूर्ण प्रतिसाद भेटत नाही पाहिजे असं.
हम्म. आता ज्यावेळेस तुम्ही जवान बीड आहे आत्ताची, ज्यावेळेस असं निगेटिव्ह थिंकिंग येतं त्यावेळेस पॉझिटिव्ह एनर्जी कुठून आणताय?
काय एकदा वासराने गट काढल्यानंतर परत नाही काय टेन्शनच राहत नाही.
हम्म.
गट काढल्यानंतर आपल्याला माहित आहे वासरू सेमीला त्यापेक्षा स्पीडने पळणार
कारण हा प्रश्न काय विचारला मी, कारण काय होतं ज्यावेळेस आपली कुठं ना कुठं वासराची कुवत चांगली असून पळ चांगला असून अपयश स्वीकारायला लागतंय, माणसं खचून जाते ती.
नाही. आपण म्हणजे वा एकदा गट काढला का नाही वासरानं की परत एक मग सेमी फायनलला राहिलो म्हणून समजायचं,
हम्म. फायनलला राहिलं. हम्म.
दुसरा फेरा वासरात काय विषय नाही.
काय विषय नाही. कारण दुसरा फेरा वासरू वाढ वाढतच आणि बैल त्या मापाचा असला ना तर मग नाही काय विषय.
हम्म. हम्म. आता पायरा करताना कशा पद्धतीचा पायरा त्याला करता?
पैरा आपण का नाही स्पीड आपल्या वासराबरोबरचं स्पीड असेल त्या बैलावर आपण पैरा करतो आणि शहाणा बैल.
आणि शहाणा बैल पाहिजे.
हम्म.
हा
मग दो आतला असला तर चालतोय, आपल्या दोन्ही खांदी बाहेरचा काय विषय येत नाही.
हम्म.
मी बऱ्यापैकी लोक म्हणतात बाहेरचं जर अं, वासरू किंवा बैल पाहणार असेल तर अडचण येत नाहीत, पण तुम्हाला पण येते ते.
आता येतात की एवढं वासरू पळून अंधारातच वासरू आहे. आम्ही म्हणजे दडकीच बैल घालून पळलोय आतापर्यंत.
हां. कारण मित्रांनो काय होतंय, बरीच जण आता बोलतात की पब्लिकचा बैल तयार करा, पब्लिकचा बैल तयार करा, पण पब्लिकचा बैल तयार होऊन पण अं, अडचण येते. हे काय ड्रायव्हर आहे ती का?
नाही नाही, नियोजनाचा बादशाह आहे.
नियोजनाचा बादशाह महेश पवार आहेत.
महेश पवार.
अं, कसं नियोजन करता आता? बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागतंय.
नियोजन हे असंच राहतं इकडे तिकडे अं, मित्रांच्या ह्यानं आणि बऱ्यापैकी आपण फोन करतो.
हां. हम्म. हम्म.
आता आपली परिस्थिती कशी आहे, सगळी पोरं आहे ती सगळी कुठे चार रुपये कमवून आपले नाद करते ती.
हम्म. हम्म.
आपली काय पुढं वायदी द्यायची काय परिस्थिती नाही.
बरोबर.
त्या हिशोबावर आपलं त्या मापाचा बैल आपल्याला बघून घालून आपण गोलात राहतोय.
हम्म.
त्यामुळे काय होतंय, बैल आपल्याला त्या तुडीचा भेटत नाही वासरू पळालेल्या, त्यामुळे आपण नंबराला पण मागं राहतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे एक दोन नंबरची आमची अपेक्षा आहे ती अजून अपुरी राहिलेली आहे.
हम्म. हम्म.
पेडगावला दोन नंबर केला, त्यांचा बैल पुरला, विराट नाशिकचा आपण गाठला, बैलांना आतनं गाडी खूप ओढली, त्या त्यामुळे गाडी तिथं दोन नंबरमध्ये खिळीमधनं लागली गाडी.
हम्म. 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 हम्म.
तरी पण त्यानंतर आपल्याला काय बैल तसा त्या मापाचा लागलेला नाही.
हम्म.
शे असंच मग फोन केला की वायद्या मागणार किंवा सांगतो थांबा बघूया, म्हणजे असा विषय सारखा येतोय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे नियोजन करताना म्हणजे लय अडचणी, बऱ्याच अडचणी येत्या.
हम्म.
एखादं मैदान कसं होतंय, कधी कधी गाडी आपली जरा म्हणजे पळायची कमी होती किंवा काय शेजारच्या गाडीमुळे आपल्या गाडीला अडचणी बरेच ठिकाणी येते त्या.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग जरा पायऱ्याला माणसं आपल्याकडे दुसऱ्या नजरेनं बघते ती. म्हणजे विश्वास आपल्याला वासराव आपले आहेच, त्याचा काय विषय, तेव्हा काय कुठल्या मैदानात नेलं आपल्याला त्यानं नाराज केलं असं काय आजपर्यंत घडलेलं नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळे जरी कोणी पायरा आपल्याला जरी मोठा नाही म्हणला काय म्हणला तरी आपलं त्यांचा विषय आपल्याला काय राग कोणाचा मनात येत नाही.
बरोबर.
तो विषय सोडून आपण लगेच दुसऱ्या पायऱ्यासाठी तयार आपण असतोय. कारण त्याच्याकडे धावणी बघितलं की आपल्याला माहिती आहे तो कुठल्या बी बैलाबर जरी गेला तरी गुलाल घेतल्याशिवाय संध्याकाळी माघारी येणार नाही.
हम्म. मित्रांनो बघा, असा कॉन्फिडन्स पाहिजे, कारण अं, काय होतं ज्यावेळेस आता पैरेच मिळणार ती तर त्यातनं पण अं, चांगला एखादा बैल बघून अंधारातला बैल टाकणे, गुलाल करणे या गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण काय होतंय, सर्वसामान्य बैलगाडा मालक येतोय गुलालासाठी आणि तर गुलाल जर मिळत नसेल तर भरपूर भावना दुखावल्या जातात मालकाच्या. आता एवढ्या सगळ्या अडचणी येऊन पण तुम्ही त्यातनंही गुलाल मिळवताय.
हो, कारण वासरू आपलं पळतंय त्या तुडीला.
हम्म.
वासरू फक्त कसा विषय झाला आता, वासरू चर्चेत नसल्यामुळं परत तरी बऱ्यापैकी आपण म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या माणसांना फोन केलेला आहे ते सगळ्यांना, आणि वासरू बऱ्यापैकी आपण नजरेवर आणून दिलेला आहे, तरी सुद्धा म्हणजे अडचणी येतच राहते आपल्याला पायऱ्यासाठी.
हम्म. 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 पण अं, एक जुनी जाणत्यांची लोकांची म्हण आहे की एखादा अंधारातला जर बैल टाकला तर जेव्हा खरंच अं, बैल पाळणार आहे तर शंभर टक्के पुढं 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 पुढच्या पायऱ्यात प- पळायला जातो परत नंतर नाव झालं.
ते विषय राहतोच ना, पण परंतु विषय काय होतोय आता, ते अंधारातला बैल जरी त्याच्याबरोबरचा असला तर प्रत्येक वेळी आपल्याला त्या स्पीडचा बैलच मग पूर्ण लागण झालाय.
हम्म. हम्म. बरोबर.
आता आम्हाला त्या दिवशी आदतमधनं आम्ही दुशात वासरू हाणून बघितलं, दुशात सुद्धा गाडी आपण चोराडत राहिली आपली.
हम्म. हम्म.
वाघवाड्याचा सरदार बरोबर आम्ही दुशात पाहिलो.
हम्म.
आता तो पण बैल एक वर्ष झाला अंधारातच आहे.
बरोबर.
पुसेगावला एक नंबर करून बैल अंधारात.
आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला, त्या बैलावर गाडी आणली, राहिली तिथं गाडी.
हम्म.
मग अशीच आपल्याला सगळी जी बैल कुठं चर्चेत नाही ती असली घेऊन पळावं लागते. ज्या दिवशी त्याला बैल पुरेल त्या दिवशी आमची अपेक्षा तो पूर्ण करणार, शंभर टक्के करणार.
अजून कोण सहकारी बोलणार आहेत का? कारण काय होतं, इच्छा असती बोलायची. काय सांगचाल मालक, आता तुमचे सहकारी तुमचे जे नियोजन करतायत ते बोलले, तुम्ही काय बोलचाल की आता वासरू तर पळतंय पण बऱ्यापैकी पैरे भेटत नाहीत, तरी का नाद चालू आहे, नाद बंद केला ना?
नाद अं, तसा बंद नाहीच करणार आणि नियोजन खट्ट असल्यामुळं आपणाला पण काय वाटत नाही.
हम्म. हम्म.
कोणत्याही मैदानात गेलं तरी तो काही निराश करत नाही आणि कधी करणार पण नाही.
हम्म. हम्म.
आता एवढं आपण पेडगाव, माळ माळशिरस, चोराड, रिसवड, चोराड्याला अं, बारा तारखेला आजचं मैदान झालं, त्याच्यानंतर तिथं राहिलो आपण आणि त्याच्यानंतर अं, एकोणीस तारखेला दुसऱ्याचं मैदान अं, झालं.
हम्म. हम्म. हम्म.
अं, महेश अं, भाव आहेत आपले, त्यांनी नियोजन केलं की दुसऱ्याच्या मैदानात आपण गा गाडी आणायची.
हम्म. हम्म.
म्हटलं हाणूया, मग तिथे आपली गाडी राहिली.
हम्म.
आ- आदर असून दुसऱ्यात आपण गाड्या अं, राहिलीच गाडी. आणि त्याच्यानंतर हळूहळू म्हणजे यांचं नियोजन कसं असतं, अं, बैल अंधारातला अस- असला तरी अं, वासरू फक्त निराश करत नाही.
बैल पाहणार
आता अपेक्षा काय ठेवले ते या बैलगाडी क्षेत्राचा नाद करताय, एवढी सगळी टीम आहे तुमची, अपेक्षा काय आहेत की पुढे ह्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात एवढ त्यासाठी आपण नाद करतोय?
आता बघा, फॉर्च्युनरचं मैदान आहे, मग तिथे फक्त आपणाला राहायचं आहे आणि तो राहीलच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पण त्याच्यानंतर आपली एक इच्छा आहे की अं, ह्यांचा कॉकटेल म्हणा, अं, अं, ह्याचा अं, अं, मुरुमचा सुंदर असेल, ही दोन तीन बैल आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला पळायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अं, तिथे जर त्यांनी जर बैल दिला तर आपली आपले एक स्वप्न पुरते की अं, आदतमध्ये आपल्याला एक नंबर करायचा आहे आणि अशी जर बैल जर भेटली तर शंभर टक्के आपण एक नंबर करू.
हम्म. हम्म. आता मित्रांनो आपण अशा अपेक्षा करूया किंवा शुभेच्छा करूया त्यांना की जी त्यांची इच्छा आहे ती पूर्ण करेल. आता नियोजन कर त्यांच्याकडे येऊया. आता मुलाखत बघितली की फोन येणार तुम्हाला, आता कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा आणि कसा बैल पाहिजे तेही सांगा.
बैल आता त्यांनी सांगितलेच, आपण त्यांना फोन करतोयच.
हम्म. हम्म.
पण त्यांचं आता आहे, त्यांचे पण मैदानं कोणाची धरलेली असतात, पुढं काय असतात तेवढे झाल्यानंतर मिळतेलीच बैल.
हम्म.
त्यात तुमचं आता तुमच्या चॅनलद्वारे आमची मुलाखत गेल्यामुळे आणखीन चार बैल आम्हाला वाढतील आणि चार बैल वाढावी हीच अपेक्षा आमची.
हम्म.
ठीक आहे, कॉन्टॅक्ट नव्याण्णव सत्तर पस्तीस अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
नंबर सांगा. नाव आणि नंबर पुन्हा.
अं, महेश पवार, वडूल निळेश्वर, नव्याण्णव सत्तर पस्तीस अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नंबर.
मित्रांनो, त्यांनी सांगितले कसा बैल पाहिजे आहे त्यांना आणि आपण अशी शुभेच्छा करूया त्यांना की जसा हिंद केसरी तो झाला, दोन मैदानात हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी होईल आणि इथून पुढे हिंद केसरीचा किताब जिंकल. धन्यवाद.